चला मंडळी, आज आपण करूया हिवाळ्यात आवर्जून खायलाच हवी अशी अळीवाची खीर. ही खीर घरातल्या लहान मुलांपासून ते आपल्या वयोवृद्ध आजी आजोबांपर्यंत संपूर्ण कुटुंबासाठी फायदेशीर आहे. घरातल्या 4 मंडळींसाठी पोटभरीची पुरेल एवढी खीर आज आपण करतोय. त्यासाठी इथं मी 6 टेबलस्पून अळीव घेतलेत. यालाच काही जणांकडे अहळीव म्हणतात तर काही ठिकाणी हलीम. इंग्रजीतलं नाव गार्डन क्रेस सीड्स. वाटीभर पाण्यात हे अळीव अर्धा तास भिजत घालूया.
आपण अर्धा तास अळीव भिजत घातले होते. अर्ध्या तासाने ते किती छान फुलून आले, मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे बघा, असे मस्त फुलून येतात ते. सब्जा असतो ना, जेलीसारखे दिसतात अगदी, किंवा आपला सब्जा कसा एकदम 15-20 मिनिटात मस्त फुगतो, तसेच हे अगदी छान फुगून येतात. बऱ्याच जणांना अळीव माहिती नसतात म्हणून मी हे जवळून दाखवते. हे असे दिसायला हवेत.
खीर करण्यासाठी इथं मी जाड बुडाच्या मोठ्या पातेल्यात 1 लिटर दूध गरम करायला ठेवतेय. दूध तुमच्या रोजच्या वापरातलं जे असेल तेच घ्यायचंय. स्पेशल कुठलंही वेगळं दूध आणायची आवश्यकता नाही. मी गाईचं दूध घेतलंय. दुधाला पहिली उकळी आल्यानंतर ते खालीवर सारखं करून घेऊया आणि मग यात भिजवलेले अळीव घालूया. थंडी पडायला सुरुवात झाली की आम्ही घरातले सगळेजण चहाऐवजी रोज सकाळी 1 कपभर ही खीर पितो. गॅसची आच मंद केलेली आहे. अळीव दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. काही ठिकाणी अळीवाच्या गुठळ्या राहिल्या असतील तर त्यासुद्धा फोडून घ्यायच्या आहेत. सगळ्या गुठळ्या फुटलेल्या आहेत. अळीव 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. पातेल्यात या पद्धतीने डाव आडवा टाकला की दूध उतू जात नाही. अधेमध्ये दूध ढवळून घेऊया. 8 मिनिटं झाले अळीव शिजतायत. आता यात घालूया 1 टीस्पून सुंठ पावडर आणि अर्धा टीस्पून हळद पावडर. तुमच्याकडे काळ्या मिरीची पूड असेल तर 2 चिमूट ती सुद्धा घाला, अत्यंत फायदेशीर असते. माझ्याकडची नेमकी आत्ताच संपलीये म्हणून माझी घालायची राहून गेली. 6 टेबलस्पून खारकेची पूड घातलेली आहे. खारकेची पूड ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही घातलीत तरीही चालेल, पण घातलीत तर खिरीचे फायदे दसपटीने वाढतात. तुम्हाला आवडत असेल तर इथं तुम्ही सुक्या मेव्याची पूड किंवा सुका मेवा सुद्धा घालू शकता. मी ही खीर गूळ घालून करणार आहे. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर याच स्टेजला
6 चमचे साखर घाला.
दूध उकळल्यापासून 10 मिनिटात आपली खीर मस्त रटरट शिजली आहे आणि आता ही तयार आहे. गॅसची आच बंद करूया. गॅसची आच बंद केल्यानंतर त्यात गूळ घालायची घाई करायची नाहीये, नाहीतर खीर फाटेल. 5 मिनिटांनंतर आपण यात गूळ घालणार आहोत. हा असा मस्त मऊ ऑर्गॅनिक गूळ मी बारीक चिरून घेतलाय. 6 टेबलस्पून गूळ मी खिरीत घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. खिरीला गोडवा आणण्यासाठी आपण 6 टेबलस्पून खारीक पूड आणि 6 टेबलस्पून गूळ घातलेला आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करा.
1 टेबलस्पून तूप घालूया. या गारगार हवेत गरमागरम खीर रोज सकाळी नाश्ता म्हणून प्यायला सुद्धा मला फार आवडते. चला गरमागरम खीर सर्व्ह करूया. डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत आपल्या शरीराच्या कुठल्याही समस्या असतील तर त्यावर ही खीर रामबाण इलाज आहे. ॲनेमिक पेशंटमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्याचं काम ही खीर करते. थकवा असेल, अशक्तपणा असेल, केस गळत असतील, त्वचा रुक्ष झाली असेल तर या सगळ्यांवर ही खीर गुणकारी आहे. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर सुद्धा करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.